मी अ, छत्रपती रूपराव केणे, हा कर्णिकनगर बचा एरिया आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी साधारणतः एकोणीसशे नव्वदपासून या ठिकाणी वास्तव्यास आहे. अनेक वेळा अनेक पद्धतीनं महानगरपालिकेच्या निवडणुका घेतल्या जातात, त्यासाठी प्रभाग रचना केल्या जातात, वार्ड रचना केल्या जातात. पण गेल्या पंधरा वर्षाचा अनुभव असा आम्हाला आहे की आमचं कर्णिकनगर हे तीन प्रभागामध्ये विभागलं गेलेलं आहे. आपण आम्ही आत्ता या ठिकाणी जे उभे आहोत त्याच्या उजव्या बाजूचा भाग हा कर्णिकनगर नऊ, प्रभाग क्रमांक नऊ आहे आणि समोरचा भाग आहे प्रभाग क्रमांक तेरा आहे. आणि हा डेड एंडला जो रस्ता आहे त्याच्या पलीकडचा कर्णिकनगरचा भाग जो आहे हा प्रभाग क्रमांक बारामध्ये. गेल्या पंधरा वर्षाचा अनुभव असा आहे की या या परिसरामध्ये निवडून आलेले नगरसेवक कुठलंही काम करत नाही, कुठल्याही प्रश्नांची दखल घेत नाही. या ठिकाणी पाण्याचा रस्ता आहे, पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर रस्त्याचे खड्डे आहेत. गेले पंधरा वर्षापासून या ठिकाणचा रोड तया-, तयार झालेला नाही. वास्तविक पाहता हा रोड कर्णिकनगर अ ब क, एकतानगर, भैयावस्ती या सर्व प्रभागामध्ये या भागामध्ये जोडणारा हा रस्ता आहे, परंतु या रस्त्याकडे कुणीही लक्ष आजपर्यंत दिलेलं नाही. मान्य प्रणितीताई शिंदेंनी गेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं की हा रोड आम्ही आज घेतलेला आहे आणि होईल, पण ते आश्वासन निवडणूक झाल्यानंतर विरलं. निवडून आलेले नगरसेवक हे जे आहेत ते विशिष्ट म-, म-, समूह म्हणजे समूहातून निवडून येतात. त्याचं कारण असं आहे की हा जो परिसर आहे हा परिसर कॉस्मोपॉलिटन परिसर आहे, परंतु या न-, प्रभागाची रचना अशी केली जाते की विशिष्ट समूहाचे लोक निवडून येतात आणि या भागाकडे ते दुर्लक्ष करतात. कर्णिक नगर नऊचा जो भाग आहे हा नऊचा भाग हा पाण्याच्या टाकीच्या पलीकडच्या भागाला जोडलेला आहे आणि तो जो परिसर आहे त्या परिसरात विशिष्ट समुदायाचे लोक राहतात. आता मागचीच घटना म्हणजे लक्षात घेता आमचे नागेश वल्याळ या ठिकाणी होते, ते राहणार भवानीपेठला आणि नगरसेवक इथले कशाच्या भरोश्यावर निवडून आले? विशिष्ट समूहाच्या समाजाच्या मतावर ते निवडून आलेत, ते काही लक्ष देत नाहीत. आणि मागच्या निवडणुकीच्या स-, वेळेसुद्धा आम्ही आक्षेप घेताना हा हे आमचे आक्षेप आम्ही मांडले होते की या प्रभागातून प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ते आमचा आम्हाला या रचनेमुळे मिळत नाही. आणि म्हणून पूर्वीची जी रचना होती क-, एकतानगर, कर्णिकनगर आणि कर्णिकनगर क हा जो भाग आहे भयवस्तीचा भाग आहे, हा जो लोकवस्तीचा समूह आहे हा तुम्ही एका प्रभागामध्ये समाविष्ट ठेवा, म्हणजे या प्रभाग या भागाला प्रतिनिधित्व मिळेल आणि आमची कामं होतील. तुम्हाला उदाहरणार्थ गोष्ट सांगतो की या आप-, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच्या प-, प-, म्हणजे पश्चिमेला चिल्ड्रन पार्क आहे. हे चिल्ड्रन पार्कची जी जागा होती ती माझी एका नगरसेवकानं हडप केलेली होती.
सुदैवानं डोंगरे नावाचे या भागातले प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व आम्हाला मिळालं आणि ती जागा त्यांच्या जबड्यातनं काढून त्या ठिकाणी चिल्ड्रन पार्क तयार झालं. म्हणजे या प्रभागातले माणसं जर प्रतिनिधी म्हणून आम्हाला निवडून देता आले तरच या भागाचा विकास होणार आहे, या भागातले प्रश्न सुटणार आहे. रस्त्याचे जसे प्रश्न आहेत तसे पाण्याचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, गटारीची समस्या तर महाभयानक आहे. या ठिकाणी उभं असलेल्या ठिकाणी दर दोन दिवसांनी जेट मशीन येतं. म्हणजे गेल्या तीस वर्षापूर्वी, पस्तीस वर्षापूर्वी या ठिकाणी ड्रेनेज जे तयार करण्यात आलेलं आहे ती त्यावेळची लोकसंख्या, त्यावेळेचा विचार असा लक्षात घेऊन या ठिकाणी ते ड्रेनेज तयार झालेलं आहे. हे ड्रेनेज वारंवार तुंबतं आणि महानगरपालिकेची माणसं सामान्य माणसाकडनं पैसे घेतल्याशिवाय कामं करत नाही. गेली दोन चार चार पाच चार वर्षापासून तर नगरसेवकच नाही, म्हणजे आहे असलेले नगरसेवक येतच नव्हते आणि नगरसेवकही नाही. अशा परिस्थितीमुळं या भागातले अतिशय नागरी प्रश्न जे आहेत ते नागरी प्रश्न अजिबात सुटत नाही. आणि आमची अशी मागणी आहे की ही प्रभाग रचना पहिल्यांदा दुरुस्त करा तरच आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल, नाहीतर आम्हाला आम्ही तसेच व्हाईट कॉलर लो लोक आहोत. मला सांगा की आमच्यातली हिंसा जागृत तुम्ही करू नका. कधीतरी आम आमच्या आम्हाला असं वाटणार आहे की चवताळून की हे प्रश्न कायद्याने सुटत नसेल तर कायदा हातात घ्यावा, अशी परिस्थिती तुम्ही प्रशासनाने निर्माण करू नये एवढीच आम्हाला प्रशासनाला विनंती आहे. आणि हे प्रभाग रचना अगदी दुरुस्त झाली पाहिजे. जाहीर झालेली प्रभाग रचना ही अन्यायकारक आहे. गेल्या पंधरा वर्षात या प्रभागातले प्रश्न सुटलेले नाहीत, आताही या प्रभाग पद्धतीमुळे सुटणार नाही. त्यामुळे आमची अतिशय कळकळीची अशी विनंती आहे की ही प्रभाग रचना दुरुस्ती झाली पाहिजे आणि इथल्या भागातले नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजेत. नाही तर आम्हाला आलेल्या माणसाला कशा पद्धतीनं वाग वागवल्या म्हणजे वागावं लागेल मतं मागायला आल्यानंतर त्या थरापर्यंत आम्हाला जाऊ देऊ नये प्रशासना प्रशासनाने, ही आमची मागणी आहे.